लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ऑनलाईन शेअर्स ट्रेडिंग केल्यास जादा नफ्याचे आमिष देत दोन महिलांसह चार गुंतवणूकदारांना ब्याऐंशी लाख चौतीस हजारांचा गंडा घातल्याप्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि गुंतवणूकदार महिलेनं दिलेल्या तक्रारीनुसार मार्च ते मे दोन हजार तेवीस या कालावधीत सोशल मीडियावर एक मेसेज आला. यात लिंकच्या माध्यमातून स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग केल्यास जादा नफा मिळवून देण्याचं आमिष देण्यात आलं. शेअर्स खरेदीसाठी ख- बँक खाते नंबर दिला. कदम नामक महिलेनं पाच लाख तेवीस हजार, शरद चिंचोळे यांनी सत्तावीस लाख पंचेचाळीस हजार, सोमनाथ शेवाळे यांनी आठ लाख तेवीस हजार, मगर नामक महिलेनं आठ लाख सत्तावन्न हजार अशी ब्याऐंशी लाख चौतीस हजारांची गुंतवणूक केली. शेअर्स विक्री करण्यास सांगितलं असता फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. दरम्यान शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे आमिष देत अवघ्या चार दिवसात अडीच कोटींची फसवणूक केल्याचे तीन गुन्हे दाखल झालेले आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.